आणि त्याला रिट्विट मनसेच्या संदीप देशपांडेंनी पण केलेलं आहे, तेच ट्विट रिट्विट केलेलं आहे. त्यामुळे ठीक आहे, आता आतापर्यंत त्यांची दोन वेगवेगळे मोर्चे तारखा डिक्लेअर झाल्या होत्या. आता नंतर राऊत सांगतायत माध्यमांना की आमचं नंतर बोलणं झालं आणि मग एकच मोर्चा काढायचं ठरलं. पण मुळात ज्या विषयावरती ते मोर्चा काढतायत त्या विषयाबाबतीतला निर्णयच राज्य सरकारनं कुठला अंतिम घेतलेला नाही. या बाबतीत माननीय मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काय सांगितलं की महाराष्ट्रात सक्ती ही मराठी भाषेची आहे आणि इतर भाषा ऐच्छिक आहेत. आता मला सांगा, त्रिभाषा सूत्र जी केंद्राची एज्युकेशन पॉलिसी आहे, शैक्षणिक धोरण आहे, हे आत्ता नाही आलेलं, हे मागच्या पंचवार्षिकमध्ये आलेलं आहे. आम्ही त्याही काळात मंत्रिमंडळामध्ये मंत्री होतो आणि त्यावेळी केंद्रानं राज्याचे सगळे याच्या बाबतीतले अभिप्राय मागितले होते, कोणाची संमती आहे आणि कोणाची संमती नाही. त्यावेळी माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते आणि माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्याच्यासाठी माशेलकर समिती एक नेमली आणि माशेलकर समितीनं त्याच्या बाबतीतला अभ्यास करून सरकारला अहवाल द्यावा. माशेलकर समितीचा अहवाल आला आणि केंद्राची त्रिसूत्री स्वीकारण्याची शिफारस ही माशेलकर समितीनं केली आणि ती शिफारस राज्याच्या मंत्रिमंडळानं स्वीकारली. कोण होतं त्यावेळी मुख्यमंत्री? माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते. म्हणजे जे स्वतः मुख्यमंत्री असताना जी त्रिभाषा सूत्री त्या माशेलकर समितीच्या शिफारशी स्वीकारल्या तेच म्हणतात आता की आमचा ह्याला विरोध आहे. म्हणजे किती कॉन्ट्रावर्सी आहे. केवळ लोकांची दिशाभूल करायची आणि लोकांच्या मनामध्ये आत्ताच्या सरकारबद्दल गैरसमज निर्माण करायचा आणि भाषेभाषेमध्ये तेढ निर्माण करायची. अहो शेवटी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा माननीय मोदी साहेबांच्या सरकारनेच दिला ना. इतके प्रयत्न झाले याच्या पूर्वीच्या सरकारमध्ये पण कुणी दिला नाही. पण माननीय मोदी साहेबांच्या सरकारने महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्यामुळं महाराष्ट्रात <clears throat> Marathi भाषेचं स्थान हे पहिल्या क्रमांकावरच राहील. कुठेही मराठी भाषेला म्हणजे असं डावललं जाण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मराठी भाषेचीच सक्ती महाराष्ट्रामध्ये असेल. त्यामुळे हे जरी एकत्र येऊन मोर्चा काढत वगैरे असले तरी ज्या कारणासाठी मोर्चा काढतायत त्या कारणाबाबतीतला या सरकारनं कुठलाही वेगळा निर्णय घेतलेला नाही.
या मोर्चाचा भविष्यातल्या राजकारणावर काय परिणाम होईल? मुंबई महानगरपालिका आहे किंवा इतर ज्या स्थानिक स्वराज्य
दोन्ही ठाकरे एकत्र आल्यामुळे.
हे बघा, मोर्चा एखाद्या विषयावरती दोन वेगवेगळे मोर्चे जाहीर करणं आणि मग पुन्हा चर्चा करून दोघांचा एकत्र मोर्चा काढणं वेगळं, आणि निवडणुकीला एकत्र येणं वेगळं.
संस्थांनी.
मोर्चा हा 2, 4, 5 तासाचा असतो आणि निवडणुकाला एकत्र येताना पुढच्या 5 वर्षाचं नियोजन करायचं असते. त्यामुळं निवडणुकीच्या बाबतीत त्यांच्याकडनं अधिकृत भूमिका येऊ द्यात, उबाठाकडनं परंतु उबाठाकडनं पण आणि मनसेकडनं पण. जेव्हा त्यांची अधिकृत भूमिका येईल या बाबतीत तेव्हा आम्ही बोलू. पण महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची जी आता महायुती आहे, या महायुतीनं आत्ताच्या विधानसभेला जसं घवघवीत यश मिळवलं तसंच यश किंबहुना त्यापेक्षा अधिक चांगलं यश येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत आमच्या महायुतीला मिळेल आणि आमचं त्या दृष्टीनं नियोजन सुरू आहे.